मूलनिवासी बहुजन समाजाच्या वतीनं या ठिकाणी राज्यस्तरीय अभिवादन सभा पेशवाईला संपविणाऱ्या अठराला पेशवाईला संपविणाऱ्या शूरवीरांना अभिवादन करण्यासाठी आणि विजय दिन साजरा करण्यासाठी ही अभिवादन सभा या ठिकाणी आयोजित करण्यात आली. या अभिवादन सभेसाठी सावधान पेशवाई आली आहे अथवा ई व्ही एमच्या माध्यमातून पेशवाईची पुनर्स्थापना, एक विश्लेषणात्मक चर्चा. काय मूलनिवासी बहुजनांना वर्तमान पेशवाई समाप्त करण्यासाठी भीमा कोरेगावच्या इतिहासाची पुनरावृत्ती करावी लागेल आणि भीमा कोरेगाव दोन हजार अठराच्या दंगलीचे खरेखुरे सूत्रधार यांना वाचविण्यासाठी फडणवीस सरकारची ई व्ही एमच्या माध्यमातून पुनर्स्थापना करण्यात आलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विरोध करणं हा केवळ बीजेपीचा कार्यक्रम नाही, तर काँग्रेसचं सुद्धा चरित्र आणि इतिहास हा बाबासाहेबांचा अपमान करण्याचाच आहे. अशा प्रकारचा विषयांवर आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. साथियो, ही जी लढाई एक जानेवारी अठराशे अठराला लढली गेली ती शूरवीरांनी लढली आणि त्या लढाईचा उद्देश केवळ शौर्य गाजवणे असं नव्हता, तर त्या लढाईचा उद्देश होता पेशवाईवर विजय मिळवणं. म्हणजे ही जी लढाई आहे ती लढाई फक्त शौर्यासाठी नाही, तर पेशवाईला गाडण्यासाठी होती आणि पेशवाईवर विजय मिळवण्यासाठी होती. म्हणून हा केवळ शौर्य दिन नाही आहे, तर हा खरा विजय दिन आहे आणि पेशवाईला खत्म करण्याचा विजय दिन आहे. आज सुद्धा भारतामध्ये, समस्त भारतामध्ये पेशवाईची स्थापना झालेली आहे. पेशवाई याचा अर्थ काय आहे, तर पेशवा हा जो शब्द आहे हा मुळातच भारतीय भाषेतला शब्द नाही आहे. पेशवा शब्द जो आहे हा फारसी भाषेतला शब्द आहे आणि जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांची हत्या षडयंत्रपूर्वक ब्राह्मणांनी छत्रपती संभाजी महाराजांना पकडून देऊन, औरंगजेबाला पकडून देऊन मनुस्मृतीप्रमाणे छत्रपती संभाजी महाराजांची हत्या घडवून आणली, त्या हत्येनंतर त्या करारान्वये इथल्या शिवशाहीला संपून त्या शिवशाहीचं हस्तांतरण, सत्ता हस्तांतरण करण्यात आलं आणि हे सत्ता हस्तांतरण ज्या प्रधानाकडे करण्यात आलं त्या प्रधानाला पेशवा असं म्हटलं जातं. पेशवा हा फारसी भाषेतला प्रधान असणारा शब्द आहे आणि पेशवाई म्हणजे शिवशाही संपून जी ब्राह्मणशाही स्थापन झाली, ब्राह्मणाला जे व शब्द ब्राह्मणाला जी सत्ता देण्यात आली ती ब्राह्मणाला देण्यात आलेली सत्ता म्हणजे पेशवाई आहे. म्हणजे पेशवाईचा अर्थ आहे ब्राह्मणशाही, ब्राह्मण तंत्र. आज सुद्धा भारतामध्ये जी काही तथाकथित लोकशाही, लोकतंत्र आपल्याला दिसतं, हे जे लोकतंत्र आहे त्या लोकतंत्राच्या सर्व स्तंभावर आपल्याला ब्राह्मणांचा कब्जा दिसून येतो. आणि हा ब्राह्मणांचा जो कब्जा आहे, हा कब्जा त्यांनी जो आज रोजी कायम आणि अनियंत्रित कालखंडासाठी केल्याचं आपल्याला जे दिसून येतं, त्याचं जर कोणतं कारण असेल तर ते ईव्हीएमच्या माध्यमातून ही ब्राह्मणशाही पेशवाई स्थापन झालेली आहे. जसं शिवशाहीला संपवून पेशवाई स्थापन झाल्यानंतर ती पेशवाई कोणत्या स्वरूपाची होती याची अनेक वर्णन आहेत. बहुजन समाजातील सर्व जाती समूहांवर, कुणब्यांवर असेल, सुतारांवर असेल, सोनारांवर असेल, यांच्याशी पेशवाईनं केलेला जो व्यवहार आहे तो व्यवहार अतिशय हीन दर्जाचा आहे. त्यांच्यावर मोठ्या प्रमाणावर अन्याय, अत्याचार आणि अस्पृश्यांवर तर जगात कोणत्याच प्रकारची आतापर्यंतच्या इतिहासामध्ये इतक्या हीन दर्जाची गुलामी लादली गेली नाही, तितकी हीन दर्जाची गुलामी सुद्धा या पेशवाईनं लादली गेली. हे वर्णन आपल्याला सगळ्यांना पेशवाईच्या इतिहासाच्या लेखनामध्ये जे आमच्या महापुरुषांनी पेशवाईचं वर्णन केलं, महात्मा ज्योतिराव फुलेंनी केलं, त्याच्यात दिसून येतं. मुक्ता साळवेंनी या इतिहासाच्या संदर्भात एक आपल्या निबंधामध्ये उल्लेख केलेला आहे की पेशवाई किती भयानक होती. जर शनिवार वाड्याच्या समोरून कोणी अस्पृश्य गेला तर तो अस्पृश्य पकडला जाई, त्याचं मुंडकं तोडलं जाई आणि हे जे मुंडकं तोडलेलं आहे त्याच्या फळ चेंडू फळीचा म्हणजे क्रिकेटचा खेळ या पेशवाईमध्ये खेळला जात होता. म्हणजे अस्पृश्यांची आणि समस्त बहुजन समाजाच्या लोकांची हत्या करणं आणि त्या हत्येवर आनंद साजरा करणं अशा प्रकारची हिणकस दर्जाची ही पेशवाई होती. हे पेशवाईचं लक्षण आहे. साथियो, जशी महाराष्ट्रामध्ये पेशवा फडणवीसनं शपथ घेतली, शपथ घेतल्याबरोबर ही पेशवाई स्थापन झाल्याचं आपल्याला दिसतं. सोमनाथ सूर्यवंशीची अशा प्रकारची शासनाच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातूनच हत्या करण्यात आली आणि ती हत्या केल्यानंतर जेव्हा समाजानं जाब विचारला तेव्हा निर्लज्जपणे हा फडणवीस असं म्हणतो की तो आजारानं मेला. म्हणजे आमच्या हत्येची ते अशा प्रकारे चेष्टा करत आहे. म्हणजे त्या काळी चेंडूफळीचा खेळ खेळणं आणि आज फडणवीसनं टोलवा टोलवी करणं संसदेमध्ये, हे उदाहरण जे आहे हे पेशवाई स्थापन झाल्याचं उघड उघड उदाहरण. ही अशी ते अतिशय आमच्याशी हिणकस नीच, आम्ही किती म्हणजे आम्हाला मारणार, मारून टाकणार, आमचे हाल हाल करून मारणार आणि त्याच्यावर हसत बसणार, त्याच्यावर आनंदोत्सव साजरा करणार, अशा प्रकारची ही पेशवाई आहे. आणि ती पेशवाई स्थापन झाली त्याचं हे उघड उघड उदाहरण आपल्याला दोन्ही पेशवाईची तुलना केली तर दिसून येईल.
पण ही पेशवाई आपोआप स्थापित झालेली नाही साथियो. ही पेशवाई स्थापित करण्यासाठी जे षडयंत्र करण्यात आलं ते षडयंत्र कोणतं आहे, तर आमच्या महापुरुषांनी, ब्राह्मणांनी जो इथे लढा लढला, इंग्रजांच्या विरोधामध्ये लढला लढा लढला, ते शस्त्राने लढा लढू शकत नव्हते, त्यांनी प्रयत्न केला पण इंग्रजांनी तो हाणून पाडला. म्हणून त्यांनी त्यांची लढाई लढण्यासाठी जनसमर्थन आमचं घेतलं. आमच्या बहुजनांच्या समर्थनावर त्यांनी इंग्रजांना या देशातून घालवलं. परंतु त्यामुळे त्यांना या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण ब्राह्मणशाही स्थापित करण्यासाठी अटकाव निर्माण केला आणि त्यांना लोकतंत्र स्वीकारावं लागलं, संविधान मानावं लागलं आणि संविधान स्वीकारावं लागलं. परंतु संविधानाच्या माध्यमातून निर्माण झालेली लोकशाही आणि ब्राह्मणशाही एकत्र राहू शकत नाही. म्हणून ब्राह्मण ब्राह्मणांनी वेळोवेळी गेल्या सत्तर वर्षात या लोकशाहीचा खून करण्याचं, लोकतंत्र संपवण्याचं कार्य केलं. त्याचा शेवटचा भाग कोणता असेल, कारण या सत्तर वर्षामध्ये बहुजन समाज सुद्धा लोकतंत्र पद्धतीने जागृत झाला, त्यालाही लोकशाही हक्क अधिकार समजू लागले, संघर्ष तीव्र होत गेला. ब्राह्मणाच्या लक्षात आलं की याच्यामध्ये आम्ही आता समोरासमोरची लढाई लढू शकत नाही. लोकतंत्रामध्ये लोकशाहीच्या पद्धतीनं आम्ही या देशाचे शासक वर्ग बनू शकत नाही. म्हणून ब्राह्मणी व्यवस्थेनं जे षडयंत्र केलं, जे कुटील कारस्थान केलं, ते लोकतंत्राचा आधार घेत आहेत, पण वास्तविक लोकशाही नाही, तर ते या ईव्हीएमच्या माध्यमातून आमची मतं चोरून ब्राह्मणशाही स्थापित करीत आहे. म्हणजे ईव्हीएमच्या माध्यमातून या षडयंत्राचा उपयोग करून आज रोजी समस्त व्यवस्थेवर या ब्राह्मणशाहीने कब्जा केलेला आहे. आणि आज जी ब्राह्मणशाही संपूर्ण व्यवस्थेवर अधीन झालेली आहे त्याचं कोणतं साधन असेल तर ईव्हीएम. एकीकडे सुप्रीम कोर्ट असेल किंवा बीजेपी असेल किंवा समस्त ब्राह्मणशाहीचा जो कंपू आहे तो कंपू ही माग या अशा प्रकारचा युक्तिवाद करत आहे की ईव्हीएम घोटाळा जर होत आहे तर तुम्ही सिद्ध करा. ईव्हीएम घोटाळ्याची अनेक लक्षणं आहेत. समस्त भारतीय जनता ईव्हीएम घोटाळ्याच्या संदर्भामध्ये खात्री पटलेली आहे आणि हा ईव्हीएम घोटाळा होतो. मान्यवर वामन मेश्राम साहेबांनी दोन हजार चौदा पासून दहा वर्षामध्ये संपूर्ण भारतामध्ये हजारो कार्यक्रम घेऊन ईव्हीएम घोटाळ्याचा पूर्णपणे पर्दाफाश केलेला आहे. सामान्य जनतेला सुद्धा आता हे कळलेलं आहे की ईव्हीएम घोटाळा केला जातो. परंतु एलान मस्कने सांगितलं की ईव्हीएम घोटाळा करताना ही ब्राह्मणशाही काय करत आहे, ही ब्राह्मणशाही आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या तंत्रज्ञानाचा वापर करत आहे. या तंत्रज्ञानाचं दोन गोष्टी आहेत, एक तर अतिशय बारीक नियोजन करून ईव्हीएम घोटाळा करणे आणि दुसरी गोष्ट की अनेक तंत्रज्ञ असं सांगत आहे की हा घोटाळा बाहेरून करण्याची गरजच नाही, हा ईव्हीएम घोटाळा जो आहे तो प्रोग्रामच्या माध्यमातून केला जात आहे आणि हा प्रोग्राम त्या मशीन मध्येच आहे आणि त्या मशीन मध्ये केवळ ईव्हीएम घोटाळा करण्याचा प्रोग्राम नाही, तर त्या ईव्हीएम मशीन मध्ये ही सुद्धा यंत्रणा आहे की ईव्हीएम घोटाळा पकडला जाणार नाही, तो पकडला जाणार नाही, तो हाईट ठेवला जाईल, ही सुद्धा व्यवस्था ईव्हीएम मशीन करतं. कारण तशा प्रकारचे प्रोग्राम जे आहेत ते तेच करत आहेत. आणि म्हणून हे नवीन तंत्रज्ञान जे आहे त्या तंत्रज्ञानाचं वैशिष्ट्य आहे, घोटाळा केला जाईल आणि दिसला जाणार नाही, उघड होणार नाही, पण तो लक्षणातून दिसतो. हजारो लोकांच्या सभा आणि पूर्णतः बीजेपीच्या विरोधामध्ये किंवा ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधामध्ये जन्मत असताना सुद्धा लाखाच्या फरकाने उमेदवार निवडून येतात आणि ज्या फडणवीसाचं तोंड पाहण्याची सुद्धा जनतेची इच्छा नाही तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो. हीच गोष्ट स्पष्ट करते की ईव्हीएम घोटाळा करण्यात आलेला आहे. पण या ईव्हीएम घोटाळ्याच्या माध्यमातून ही व्यवस्था जी आहे, ही ब्राह्मणशाही जी आहे, अर्थात पेशवाई पुनर्स्थापित झालेली आहे. आता आपल्या पुढे प्रश्न आहे की या पेशवाईला संपवण्यासाठी काय भीमा कोरेगावच्या शूरवीरांनी म्हणजे पाचशे सातशे लोकांनी जो लढा केला तसा लढा आम्ही करायचा का? बांधवांनो, आम्हाला संविधानाने अधिकार दिलेले आहेत आणि आता लोकतंत्र आहे. लोकतंत्रामध्ये शस्त्राची लढाई केवळ सातशे आठशे लोकांवर जिंकता येणार नाही आणि तशा प्रकारची लढाई पण लढता येणार नाही. मग लोकशाहीमध्ये लढाई लढायची असेल तर आम्हाला मोठ्या प्रमाणावर जन व्यापक जनमत लागणार आहे. हा ते जनमत जनमत तयार करण्यासाठी सातशे आठशे बिनीचे कार्यकर्ता पदाधिकारी जरी राज्यभर देशभर असतील तरी ते सुद्धा अख्ख्या जनतेला तयार करून करोडो लोकांचं समर्थन मिळवू शकतात. म्हणून ते जनसमर्थन मिळवणारे लोक आम्ही बनलं पाहिजे. ते लोक बनणे म्हणजेच या शूरवीरांकडून ती लढाईची प्रेरणा घेणे आहे. आज आम्हाला शस्त्राच्या मार्गाने नव्हे परंतु लोकशाहीच्या मार्गाने ही लढाई जिंकता येईल, ईव्हीएम ला हद्दपार करता येईल आणि त्यासाठी आम्हाला व्यापक जनहिताची जी मोहीम आहे ती हातात घ्यावी लागेल आणि व्यापक जनहिताची मोहीम संघटित पद्धतीने चालवावी लागेल. जर आम्ही त्या लढाईचं एक वैशिष्ट्य आहे, भीमा कोरेगावच्या लढाईचं एक वैशिष्ट्य आहे, त्यावेळी नेतृत्व करणारा जो स्टॉटन होता तो सांगत होता की या लढाईमध्ये भयानक आपले हाल केले जातील, मग ही लढाई आम्हाला जिंकता येईल का?
तेव्हा सिद्धनाथनं सांगितलं की आम्ही काही झालं तरी ही लढाई लढणार आहोत. आणि ते बहुजन योद्धे अठ्ठावीस हजार लोकांवर तुटून पडले. ज्या त्वेषानं ते तुटून पडले त्यांच्या मनामध्ये फक्त एकच इच्छा होती की कुठल्याही परिस्थितीत आम्हाला पेशवाईला हरवायचं आहे. केवळ पेशवाईला हरवणं, बामणशाही गाडणं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ते लढले आणि जिंकले सुद्धा. आम्हाला सुद्धा विद्यमान पेशवाई जी ईव्हीएमच्या माध्यमातून स्थापित झालेली आहे ती हरवण्यासाठी आम्हाला निर्धार करावा लागेल. आणि जोपर्यंत आम्ही या ब्राह्मणशाहीला पेशवाईला गाडत नाही लोकशाही पद्धतीनं तोपर्यंत लढावं लागेल असा निर्धार जर आम्ही केला, आमचं नेतृत्व मात्र सिद्धनाथ सारखं गेल्या दहा वर्षापासून आम्ही पाहतोय ईव्हीएमच्या विरोधामध्ये खंबीरपणे लढत आहे. केवळ आम्हाला जनसमर्थन मिळवणं आणि लढ्यात उतरणं आवश्यक आहे. ते कार्य करण्यासाठी आपल्याला त्याचं सैनिक होऊन, हे पाचशे सैनिक होऊन आम्हाला समाजात जावं लागेल. असं जर केलं तर आम्ही लोकतांत्रिक पद्धतीनं सुद्धा पेशवाई गाडू शकू. जे काही संघटनकडून, मेश्राम साहेबांकडून आपल्याला ही पेशवाई आणि ईव्हीएम गाडण्यासाठी जे काही दिशानिर्देश दिले जातील ते अतिशय प्रामाणिकपणे निष्ठेनं आम्ही समाजात घेऊन गेलं पाहिजे. त्या माध्यमातूनच बहुजनांचं लोकतांत्रिक लोकशाही राज्य आपण पुनर्स्थापित करू शकू. आणि तशा प्रकारची प्रतिज्ञा घेऊनच आम्ही इथून गेलो तर हीच खरी या शूरवीरांना मानवंदना ठरेल. अशा प्रकारची प्रतिज्ञा करून आपण मानवंदना करूया आणि पेशवाईला गाडण्याची शपथ घेऊया. ती तुम्ही घ्याल अशी आशा अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद साहेब.